नाशिक जिल्ह्यातील मनमाड शहरात भारतीय क्रीडा प्राधिकरण आणि भारतीय वेटलिफ्टिंग संघटना यांच्या संयुक्त विद्यमानाने अस्मिता खेलो इंडिया महिला वेटलिफ्टिंग स्पर्धेचे भव्य उद्घाटन जय भवानी अद्ययावत व्यायामशाळेत संपन्न झाले. राज्यात पुणे आणि कोल्हापूरनंतर प्रथमच नाशिक जिल्ह्यातील मनमाडसारख्या शहरात ही महिला वेटलिफ्टिंग स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. या भव्य स्पर्धेत विविध वजनी गटातून एकूण 50 महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवले असून 44, 48, 53, 58, 63, 69, 77 आणि 77 किलोवरील वजनी गटात ही स्पर्धा संपन्न झाली. स्पर्धेचे आयोजनाची धुरा वेटलिफ्टिंग प्रशिक्षक प्रवीण व्यवहारे यांनी सांभाळले असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने पार पडला. या स्पर्धेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील महिला खेळाडूंना व्यासपीठ मिळत असून त्यांनीही आपल्या खेळातून गुणवत्ता आणि ताकद दाखवून दिली आहे.